नमस्कार, आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अंडा बिर्याणी. अंडा बिर्याणीला आपण एक डझन अंडे घेतलेत, अर्धा किलो कांदे, पाव किलो टमाटे, कस्तुरी मेथी, कोथिंबीर, पुदिनाचे पत्ते, मिरची, आलं लसूण, दही, मीठ, तेल आणि अर्धा किलो तांदूळ. खडे मसाल्यांमध्ये आपण घेतले तेजपान, दालचिनी, चक्रफूल, लवंग, मिरी, हिरवी विलायची, हिंग पावडर, धने पावडर, लाल मिरची, बिर्याणी मसाला, जिरे, हळदी पावडर. आपली चूल पेटली आहे. आता आपण अंडे उकडून घेणार आहोत. त्यासाठी कुकर ठेवला, त्याच्यात पाणी टाकून घेऊया. आता आपण अंडे टाकून घेऊया. कुकरचं झाकण न लावता आपण कुकर चुलीवर असंच ठेवणार आहोत. 10 मिनिट आपण अंडे उकडून घेणार आहोत. आपले अंडे उकडून राहिले तोपर्यंत आपण तांदूळ धुवून घेऊया. 2 ते 3 पाण्याने आपण तांदूळ स्वच्छ धुवून घेऊया. 2 ते 3 पाण्यात आपण तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेत, ते आता अर्धा तास भिजत ठेवणार आहोत. आपण आता कांदे कापून घेणार आहोत. कांदे आपण लांब लांब कापणार आहोत. त्यात अर्धा कांदा आपण फोडणीमध्ये वापरणार आहोत आणि अर्धा कांदा तळून घेणार आहोत. आपला कांदा कापून झालाय. आता आपण टमाट्याचे पण बारीक बारीक लांब लांब काप करून घेणार आहोत. टमाट्यानंतर आता आपण कोथिंबीर बारीक कापून घेऊया. आपण मिरचीला मध्ये काप देऊन 2 भाग करून घेणार आहोत. बारीक नाही कापायची, लांब लांब ठेवायची. आपण आलं लसूणची पेस्ट मिक्सरवर पण करू शकतो, पण आम्ही खलबत्ता बारीक करून घेतोय. आपल्या सर्व अंड्यांना चीर गेलेली म्हणजे आपले अंडे उकडून झाले, ते आता आपण काढून घेऊया आणि गार करत ठेवू. आपले अंडे गार होईपर्यंत आपण आता तांदूळ वाफून घेणार आहोत, कारण आपण अर्धा तास पूर्वी तांदूळ भिजायला टाकले, ते आता वाफून त्यासाठी कढई चुलीवर ठेवूया. आपण तांदूळ वाफवण्यासाठी 3 ते 4 तांबे पाणी टाकून घेऊया.
त्यात थोडेसे खडे मसाले टाकू. दालचिनी, तेजपान, हिरवी विलायची, लवंग, मिरी, चक्रीफूल आणि थोडीशी हळद पावडर, अर्धा चमच हळद पावडर, चवीनुसार मीठ. आपल्या पाण्याला उकळी आली, त्यात आपण तेल टाकून घेऊ. तेल टाकल्यामुळे तांदूळ आपला सुटसुटीत मोकळा होईल. आपण अर्धा तास पूर्वी भिजवलेला तांदूळ टाकून घेऊ. आता आपण पाण्यातच भिजवलेला होता, त्याच्यामुळे पाण्यात भिजवल्यामुळे तांदूळ लांब सटक आणि मोकळा मोकळा होतो. आता आपण तांदूळ 80% शिजून घेऊ, कारण 20% आपण बिर्याणीत शिजून घेऊ. आपले अंडे गार झाले, ते आता आपण काढून आणि सोलून घेणार आहोत. आपले अंडे सोलेपर्यंत आपला भात पण वाफणार आहे. अंड्याचे टाकून तुम्ही पण अशा पद्धतीने काढा, 2 मिनिटात टरफले बाजूला होतं. आपले आता सर्व अंडे सोलून झालेत. आता आपण बघू आपला भात वाफला की नाही. चला, आपला तांदूळ 50% वाफला आहे, अजून 30% बाकी आहे. तो आपण अजून थोडा वेळ 5 मिनिटं ठेवूया, मग बघू. आपला भात वाफून झालाय, 80% आपला तांदूळ शिजून गेलाय बघा. आता तो आपण काढून घेऊ. एक एक दाणा मोकळा झालाय आपला, तो आता प्लेटमध्ये काढून घेऊया. आपण कढई चुलीवर ठेवली आहे, त्यात आपण तेल टाकून घेणार आहोत आणि कांदा तळणार आहोत. त्यासाठी तेल थोडं जास्तच वापरायचं. आपण आता कांदा तळून घेणार आहोत. आपण अर्धा कांदा तळून घेऊ आणि अर्धा फोडणीसाठी तसाच ठेवू. मी आधीच म्हटली होती करप असेल तर कांदा तळायची गरज नाहीये. आपला कांदा छानपैकी तळून झालाय, सोनेरी कलर आलाय, तो आता काढून घेऊया. हाच कांदा आपल्याकडे टोर केलेला राहिला असता, वाळलेला, तर इतका वेळ लागला नसता तळायला, पण आमच्याकडे नसल्यामुळे आम्हाला तळून घ्यावा लागला. आपण अंड्याला चिरा करून घेऊ आणि ते पण तेलात सोनेरी रंग येईपर्यंत फ्राय करून घेणार आहोत. म्हणजे अंड्यात आपला बिर्याणीचा मसाला जाईल आणि अंडा चवीला छान लागेल.
छान कलर यायला लागला आपल्या अंड्यांना. आपल्या अंड्यांना छानपैकी कलर आलाय. आता आपण ते प्लेटमध्ये काढून घेऊ. त्यात थोडीशी लाल मिरची पावडर, थोडीशी धना पावडर, थोडंसं चवीनुसार मीठ आणि छानपैकी टपिंग करून घेऊ. आपण कढईत कांदा फ्राय करून घेतला, उरलेल्या तेलात अंडे फ्राय करून घेतले. आता त्याच तेलात आपण फोडणी देऊन घेऊया. खडे मसाले आपण भात वाफवताना खडे मसाले टाकले, उरलेले खडे मसाले आता तेलात टाकून घेऊया. थोडेसे जिरे, आलं लसूणची पेस्ट, जो अर्धा कांदा उरवलेला होता तो टाकून घेऊ. आपला कांदा परतून झालाय, त्यात आता कापलेली हिरवी मिरची आणि टमाटे टाकून घेऊ. आपला कांदा टमाटर फ्राय झालाय, त्यात आता कस्तुरी मेथी टाकून घेऊ. कस्तुरी मेथी चोळून टाकल्याने तिचा स्वाद छान येतो. आता आपण मसाले टाकून घेऊ. 2 चमच लाल तिखट, 2 चमच धना पावडर, 1 चमचा हळदी पावडर आणि आपण 10चं पॅकेट आणलंय बिर्याणी मसाल्याचं, तो पूर्ण टाकून घेऊया. मसाल्याला तेल सुटले, त्यात आता आपण हिंग पावडर टाकून घेऊ, थोडीशी कापलेली कोथिंबीर आणि पुदिनाचे पानं. आता 3 ते 4 चमच आपण दही टाकून घेणार आहोत. मी अंदाजे टाकून घेतली. दही चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता 1 ग्लास पाणी टाकून घेऊया. आपण भातात मीठ टाकलेले, अंड्यांवर पण मीठ टाकलेले, त्यामुळे आपण अर्धा चमच मीठ मसाल्यात टाकून घेऊया. आपल्या ग्रेव्हीला छानपैकी उकळी आली. आपण आता त्यात वाफवलेला भात टाकून घेऊया. आपण अर्धा भात टाकून घेतलाय, अर्धा तसाच ठेवलाय. त्यावरनं थोडीशी तळलेला कांदा, थोडी कोथिंबीर आणि जे अंडे आपण तळून घेतलेत, फ्राय करून घेतलेत ते टाकून घेऊ.
वरून आपला राहिलेला भात. कोथिंबीर, तळलेला कांदा टाकून घेऊया आणि पुदिनाचे थोडेसे पानं टाकून आणि आता एक वाफ घेऊन घेऊया, म्हणजे मग आपली बिर्याणी छानपैकी होईल. आपण आता 5-10 मिनिटासाठी वाफ घेऊन घेऊया.
आम्ही आता चुलीतले लाकूड बाजूला करतोय, कारण वाफ आपल्याला एकदम कमी आचेवर शिजवायचे आणि तुम्ही गॅसवर करत असाल तर एकदम लो फ्लेमवर आपण गॅस ठेवू.
10 ते 15 मिनटं झाले, आपण बघू आपली बिर्याणी झाली की नाही. बघा किती छान आपली बिर्याणी झाली. वास पण लई सुरेख सुटलाय, तोंडाला पाणी आलंय. चला आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. चला आता आपण बिर्याणी काढूया.
आमची अंडा बिर्याणी तयार झालेली आहे. खूप छान रेसिपी आहे, चवीला पण खूप छान लागते, कमी वेळात होते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आमची रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.